मेक्सिकोनं आपला मान सन्मान जपत कणखरपणा दाखवलाच, तिला बाकीच्या स्पर्धकांनीही साथ दिली. पाहुयात नक्की घडलं तरी काय.
Security.
No, just leave it here.
Glamour, झगमगाट, सौंदर्याची उधळण. मिस युनिव्हर्स स्पर्धा म्हणजे सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि गुणवत्तेचा मेळा. यंदा ही स्पर्धा थायलंडमध्ये सुरू आहे, पण यावर्षी ही स्पर्धा ग्लॅमरपेक्षा वादामुळे जास्त चर्चेत आहे. सौंदर्य आणि आत्मविश्वासाची पारख होणाऱ्या या स्पर्धेत सन्मान आणि प्रतिष्ठेबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याला कारण ठरलंय मेक्सिकोची स्पर्धक Fátima Bosch यांना देण्यात आलेली वागणूक. मिस युनिव्हर्सचं क्राऊन मिळवण्यासाठी जिद्दीनं स्पर्धेत आलेल्या फातिमाला अपमानास्पद वागणूक मिळाली. जगभरातल्या social media वर त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मिस युनिव्हर्स स्पर्धेपूर्वी झालेल्या एका समारंभात हा वाद सुरू झाला. मिस युनिव्हर्स थायलंडच्या संचालक Nawat Itsaragrisil यांनी या वादाला तोंड फोडलं. थायलंडशी संबंधित प्रमोशनल कंटेंट पोस्ट न केल्याबद्दल सर्व स्पर्धकांसमोर त्यांनी फातिमा बॉशला फटकारलं. फातिमाला स्टुपिड, मूर्ख, डमी म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. या अपमानास्पद टिप्पणीला फातिमानं आक्षेप घेतला. त्यानंतर नवाट यांनी जे केलं त्यामुळे जग अवाक झालं. नवाट यांनी थेट सुरक्षा रक्षकांना बोलवून फातिमाला स्टेजवरून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मंचावरील इतर अनेक स्पर्धक फातिमाच्या बाजूनं उभे ठाकले, तेव्हा नवाट यांनी त्यांनाही वाईट शब्दात बोलणं सुरू केलं. संपूर्ण घटनेचा व्हिडिओ social media वर व्हायरल झाला. सौंदर्यवतीचा किताब जिंकण्यासाठी आलेल्या फातिमानं मात्र आपला कणखर बाणा दाखवला. हे व्यासपीठ महिलांच्या आवाजाचं प्रतीक आहे आणि कुणीही आमचा आवाज दाबू शकत नाही, असं तिनं ठणकावून सांगितलं. Fátima Bosch नेमकी कोण आहे ते पाहूया. मेक्सिकोतल्या Santiago de Teapa, टबास्को इथे तिचा जन्म झालाय. फातिमा ही प्रसिद्ध मेक्सिकन model आहे. Miss Mexico 2025 हा किताब तिनं पटकावलाय. फातिमा सध्या फॅशन डिझायनिंगचा अभ्यास करते. मेक्सिको, इटलीतील मिलान आणि अमेरिकेतील व्हर्मोंट इथं तिनं शिक्षण घेतलंय. लहानपणी dyslexia आणि ADHD सारख्या गंभीर आजारांचा सामना तिनं केलाय. गंभीर आजारांशी लढून मिस युनिव्हर्सच्या स्टेजपर्यंत पोहोचणाऱ्या फातिमाच्या पाठीशी मिस युनिव्हर्स ऑर्गनायझेशनही उभी राहिली. मिस युनिव्हर्स ऑर्गनायझेशननं थायलंडच्या संचालक नवाट यांच्या वर्तनाचा तीव्र निषेध केला. त्यांच्यावर कायदेशीर कारवाईचा विचार सुरू असल्याचंही सांगितलं. फातिमाला केवळ मेक्सिकोमधूनच नाही तर जगभरातील महिलांकडून पाठिंबा मिळतोय. पण महिलांच्या सौंदर्य आणि गुणवत्तेची कस लागणाऱ्या या स्पर्धेत एका महिलेचाच अपमान झाला हे मात्र दुर्दैवी.